मित्रांनो, trend reversal कशा प्रकारे होतो आणि याचे साईन काय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सर्वात मोठा प्रश्न आहे मित्रांनो की मार्केट अप ट्रेंडमध्ये जातं आहे आणि आपण बाईंगच्या पोझिशन बनवत असतो की जिथे आपल्याला संधी मिळते तिथे आपण बाईंग करायच्या विचारात असतो, कारण मार्केट एक अप ट्रेंडमध्ये. प्रॉब्लेम काय होऊन जातो, मार्केटने ट्रेंड चेंज केलं आपल्याला ते आयडेंटिफाय होत नाही आणि जेव्हाही मार्केट खाली येताना आपल्याला दिसतं ना, तर आपल्याला वाटतं ही पण बाईंगची संधी आहे, इथे पण बाईंगची संधी, इथे पण बाईंगची संधी आणि आपले स्टॉप लॉस हिट होता. नाहीतर आपण कधी स्विंगमध्ये किंवा काही बाईंग करतोय, इन्व्हेस्टमेंट करतोय, BTSC करतोय, 1-2 वीकसाठी आपण कधी एखादी पोझिशन बनवतोय, तर या ठिकाणी पण आपण ट्रॅप होऊन जातो, कारण आपण जिथे स्टॉक परचेस करतो त्याच्या खाली तो बऱ्यापैकी येऊन जातो आणि परत तिथपर्यंत यायला तो खूप टाईम घेतो. मग त्यामुळे आपलं प्रॉफिटही कमी होऊन जातं, आपलं कॅपिटलही अटकून जातं. मग यामध्ये सर्वात पहिले ट्रेंड आयडेंटिफाय कसं काय होणार आहे आणि तो झाल्यानंतर ते रिव्हर्सल कशा प्रकारे होऊ शकतो हे माहिती असणं गरजेचं आहे. कारण जेव्हाही आपल्याला समजतंय की हा बाईंग ट्रेंड आता ऑलमोस्ट इथे संपायवर आलेला आहे, तर ज्याही आपल्या पोझिशन आहे त्या आपण इथे कट करू शकतो आणि नवीन बाईंग पोझिशनसाठी आपण वेट करू शकतो ॲज अ स्विंग ट्रेडिंगसाठी. पण इंट्राडेमध्ये आपल्याला समजायला हवं की अरे हा बाईंग ट्रेंड आता इथे संपलेला आहे, आता आपल्याला इथे सेलिंगचे ट्रेड शोधायचे, सेलिंगची संधी शोधायची. त्याचप्रमाणे कधी मार्केट खाली येते, आपण सेल करतोय, सेल करतोय, सेल करतोय, प्रत्येक बाउन्स बॅकला सेल करतोय आणि मार्केट सडनली परत वर जायला लागतो, आपण परत इथे सेल करत जातो आणि आपण इथे ट्रॅप होऊन जातो इंट्राडेमध्ये. तर मग आपल्याला ते समजायला हवं की सेलिंग ट्रेड कुठपर्यंत ॲक्टिव्ह आहे आणि तो कुठून रिव्हर्सल झाला आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी सेलिंग ट्रेड करायला नको. ह्याच गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि चला मी आता तुम्हाला ते चार्टवर दाखवतो. तर मित्रांनो, एका ट्रेंडला आपण आयडेंटिफाय कसं करतो, कधी अप ट्रेंड आहे, मार्केट वर जातं, पुलबॅक येतं, वर जातं, पुलबॅक येतं, वर जातं, पुलबॅक येतं, वर जातं, बरोबर. तर जेव्हाही अप ट्रेंडमध्ये लो हा स्टेबल आहे, त्या लोला ब्रेक होत नाही तोपर्यंत अप ट्रेंड कंटिन्यू आहे. trend reversal होताना काय करेल मित्रांनो, मार्केट वर जाईल, थोडं पुलबॅक येईल, वर जाईल, खाली येईल. जेव्हाही हा पहिला लो इथे ब्रेक होतो तेव्हा आपण इथे समजू शकतो की इथे trend reversal होण्याचा साईन भेटला आहे. झालंय का नाही झालंय, मार्केट परत जाईल आणि त्या लोला कधी त्याने रिस्पेक्ट करून परत तिथून खाली आलं तर आपल्यासाठी हा शॉर्ट टर्ममध्ये इथे रिव्हर्सल झालेला आहे. काइंड ऑफ मार्केट खाली आलं, पुलबॅक घेतला, खाली आला, पुलबॅक घेतला, खाली आलं, पुलबॅक घेतलं, खाली आलं, पुलबॅक घेतलं. जोपर्यंत लोअरमध्ये हाय ब्रेक होत नाही तोपर्यंत याला आपण रिव्हर्सल म्हणू शकत नाही. मार्केट थोडा इथे साईडवेज झालं, वर गेलं, खाली आलं, वर गेलं. जेव्हाही हा हाय ब्रेक झाला आहे मित्रांनो, तर आपण याला म्हणू शकतो की शॉर्ट टर्मसाठी इथे trend reversal होण्याचा साईन भेटला आहे. कन्फर्म केव्हा होईल, जेव्हा पुलबॅक गेला आणि परत हा हाय ब्रेक करेल तर इथे आपल्यासाठी trend reversal झालेला आहे. आपला प्रॉब्लेम काय होऊन जातो ना, जेव्हाही हे लहान लहान पुलबॅक येतात, आपल्याला हे वाटतं की अरे इथून trend reversal झाला, इथून trend reversal झाला. तर मित्रांनो, व्ही शेप रिकव्हरी याला म्हणत असता तुम्ही आणि व्ही शेप रिकव्हरीचा पूर्णपणे क्रायटेरिया वेगळा असतो. तर आज आपण व्ही शेप रिकव्हरी या ठिकाणी पाहत नाही आहे. तर इंट्राडेमध्ये आपण ट्रेंड कसं काय आयडेंटिफाय करू शकतो ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला मागे जावं लागेल की कशा प्रकारे आपण इथे रिव्हर्सल हे आयडेंटिफाय करू शकतो. तुम्ही चार्ट पाहू शकतात मित्रांनो. आता इथून एक अप ट्रेंड आपल्याला दिसतोय, पण हा अप ट्रेंड आपल्याला कन्फर्म कधी झाला तर प्रिव्हियस डाऊन ट्रेंडचा जो लो होता तो लो त्याने पहिल्यांदा ब्रेक केला, ठीक आहे, तरी कन्फर्मेशन नाही, पण प्रिव्हियस दिवसाला त्याने जिथे सपोर्ट घेतले होते त्याला त्याने ब्रेक केला, तो आपल्याला इथे समजते की इथे कुठून ना कुठून अप ट्रेंड चालू झाला. मग ह्या टायमाला आपण नेक्स्ट दिवसाला आपली स्ट्रॅटर्जी काय असणार आहे की डीपमध्ये आपण बाय करायचं, म्हणजे मार्केट जेव्हाही खाली येईल त्या ठिकाणी आपण बाय करायचं. तुम्ही पाहू शकता मार्केट खाली आला, इथे कधी आपण बाय केलं तर मार्केट वर गेलेलं आहे, म्हणजे हा एक लो लागलेला आहे, मार्केट वर गेलं, मार्केट परत खाली आलं, म्हणजे इथे आपल्याला लो पाहायला मिळाला, मार्केट परत वर गेलं, दिवसभर खाली आलं, लो ब्रेक केला का नाही. आता तुम्ही म्हणणार ह्या इथे खाली आलेला आहे. मित्रांनो, मार्केट इथे ओपन झालेलं आहे, मार्केट त्या लेवलच्या खाली ओपन झालं, पण सस्टेन केलं का मार्केट लगेच वर गेलं, परत खाली आलं, त्या लेवलला रिस्पेक्ट केला आणि मार्केट परत वरच्या साईडला गेलं, म्हणजे हा लो अजून आपला काम करतोय. मार्केट नेक्स्ट दिवसाला मार्केट इथून परत खाली आला मित्रांनो, पण त्याच लोच्या इथे त्याने सपोर्ट घेतला. मग हा लो आपला काम करतोय. आता नवीन लो कुठे भेटला आपल्याला? हा एक लो इथे आपल्याला मिळाला, मार्केट वर गेलं, हा एक लो इथे पाहायला मिळाला मित्रांनो, त्याला आपण एक्सटेंड करून घेऊयात. मार्केट वर गेला, आता वर गेल्यानंतर मार्केट फॉल आला, पण इथून trend reversal होण्याचा साईन आला का नाही. लो त्याने ब्रेक केला पण त्या खाली सस्टेन केलं का नाही, मार्केट परत वरच्या साईडला चाललं गेलं. मग हा आपल्याला इथे एक नवीन लो पाहायला मिळाला. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारे आपले लो इथे शिफ्ट झाले, म्हणून याला आपण अप ट्रेंड म्हणतो. आता trend reversal होण्याचा पहिला साईन, पहिल्यांदा त्याने लो ब्रेक केला आणि चांगल्या फोर्समध्ये ब्रेक केला, पुलबॅक घेतला, पुलबॅक घेतल्यानंतर जे लो होते त्याला तो रिस्पेक्ट करायला लागला, म्हणजे याचा जो हाय होता तो प्रिव्हियस ट्रेंडचा लो होता. कन्सेप्ट थोडी कन्फ्युजन आहे, समजून घ्या. डाऊन ट्रेंड जेव्हा सुरू होतं तर त्या डाऊन ट्रेंडमधला जो हाय आहे तो प्रिव्हियस ट्रेंडचा लो असणार आहे मित्रांनो. जसं की तुम्ही ते पाहू शकता प्रिव्हियस ट्रेंडचा हा लो आहे आणि जेव्हाही मार्केटने डाऊन ट्रेंडमध्ये पहिल्यांदा पुलबॅक घेतलं तर इथे त्याने त्याला रिस्पेक्ट केला. मग इथे आपल्याला कन्फर्म झालं की इथून रिव्हर्सल झालेलं आहे आणि शॉर्ट टर्मसाठी हा हाय बनलेला आहे. मग आता याला ट्रेड करताना काय करायचं, जेव्हाही तो पुलबॅक घेणार आहे तेव्हा आपल्याला इथे सेल करायचं आहे. जसंही आपण इथे डीपमध्ये बाय करतो, सिमिलर आता पुलबॅकमध्ये आपल्याला बाय करायचं. मार्केट खाली आलं, पुलबॅक घेतला, हा एक हाय भेटला, इथेही तुम्ही सेल घेतलं तर एक चांगला ट्रेड भेटतो. परत तो हायला गेला, इथेही तुम्ही एक ट्रेड घेतला तरी चांगला प्रॉफिट भेटणार आहे. परत मार्केट खाली आलं, मग परत वर आला, आपल्याला हा एक हाय पाहायला मिळाला आहे, बरोबर आहे.
तर याप्रमाणे ट्रेंड आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. आता नेक्स्ट दिवसाला मार्केट थोडंसं आपण याला मोठं करून घेऊ की आता इथे एक साईन आपल्याला पाहायला मिळतोय. तर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, मार्केट खाली आलं, म्हणजे मार्केट एक नवीन लो लावला प्रिव्हियस लोपेक्षा. पण जेव्हा मार्केट वर गेलं तर आतापर्यंत आपण पाहिलं एकही हायला त्याने ब्रेक केलेलं नाही आहे, पण पहिल्यांदा त्याने हायला ब्रेक केलं, सस्टेन नाही केलं, खाली आलं. आता जो प्रिव्हियस लो होता मित्रांनो त्याच्यापेक्षा वरच्या साईडला त्याने लो लावला. आतापर्यंत काय होत होतं, हा एक लो होता, हा एक लो होता, लो खालच्या साईडला शिफ्ट होत होते आणि हाय पण खालच्या साईडला शिफ्ट होत होते. पण या ठिकाणी एक price action इंट्राडेमध्ये यालाच पकडणं शिकायचं आहे आपल्याला की इथे जी सिस्टीम होती ती सिस्टीम कुठे ना कुठे इथे चेंज होते, कारण याने लो प्रिव्हियस लोपेक्षा हायर लो लावलेला आहे. तर इथून trend reversal होण्याचे साईन आहे, पण हे कन्फर्म होणार आहे का, हा साईन मिळाला आहे. कन्फ्युजन काय होऊन जातो, आपण लगेच या बेसवर ट्रेड घ्यायला लागतो. नाही, जेव्हाही आता तो हा हाय ब्रेक करेल मित्रांनो आणि याला रिटेस्ट करून वर जाईल तर इथून परत आपल्याला शॉर्ट टर्मसाठी हे इंट्राडेमध्ये परत बॉटमला आपण बाय करू शकतो. आता याचा अजून एक उत्तम उदाहरणासाठी आपण थोडंसं मागे जाऊ की तुम्हाला इथेही लक्षात येईल की इथेही तो ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की आपण इथे पाहिलं ट्रेंड कशा प्रकारे रिव्हर्सल झाला आणि इथे सिमिलर जी सिच्युएशन मी तुम्हाला सांगतोय की जी आता करंटली चालू आहे मार्केटमध्ये सिमिलर आहे की मार्केटचे जे हाय होते ते ब्रेक होत नव्हते, बरोबर आहे, आणि मार्केट नवीन नवीन लो लावत चालला होता, म्हणजे हा डाऊन ट्रेंड होता. आता पहिला साईन तुम्ही कधी पाहिलं, चार्ट आपल्या प्रोसेस रिपीट करतो, फक्त तुम्ही पाहायला हवं मागे जाऊन. म्हणून मी सांगतो की अभ्यास करायचा 1 ते 1.5 तास दररोज आपण चार्टला द्यायला पाहिजे. ही सिच्युएशन कुठे मागे बनलेली आहे, ती कशा प्रकारे रिॲक्ट झाली हे शोधायला पाहिजे. आता इथे सिमिलर तुम्ही पाहू शकता, मार्केट खाली आलं, मार्केटने नवीन लो लावला जसं की आपण तिथे पाहिलं होतं, मार्केट वर गेलं आणि जो हाय होता त्याला पहिल्यांदा ब्रेक केलं, सस्टेन केलं का नाही, खालच्या साईडला आलं मार्केट. सिमिलर ही सिच्युएशन आपण पाहिली मित्रांनो इथे करंटमध्ये पहा, इथे पण सिमिलर सिच्युएशन पाहिली की एक नवीन लो लावला, मार्केट खाली आलं, हायला ब्रेक केलं आणि सस्टेन नाही केलं आणि खाली आलं. सिमिलर सिच्युएशन बनलेली आहे. तुम्ही पाहू शकता ट्रेंड कसा रिव्हर्सल झाला, मार्केट गॅप अप ओपन झालं, लगेच आपल्याला एंट्री करायची का, मी काय बोललो होतो ह्या लेवलच्या आसपास जेव्हा तो रिटेस्ट करतो तेव्हा आपल्याला एंट्री करायची, कारण तेव्हा आपल्याला कन्फर्मेशन मिळतं आणि आपला स्टॉप लॉस लहान होतो. एक दिवस तुमचा ठीक आहे, त्यामध्ये तुम्ही ट्रेड केला आणि काही हरकत नाही, खाली आलं परत वर गेलं, दुसऱ्या दिवशी तेव्हा त्या लेवलला चेक केलं, मार्केटने तिथून एक मोठी रॅली दिली, स्टॉप लॉस आपला स्विंगच्या खाली येणार आहे, मार्केट परत खाली आलं. आता हा एक नवीन लो लावला, परत तुम्ही पाहू शकतात की मार्केटने तो लो ब्रेक केला आणि मार्केट साईडवेज झालं, मग दुसरा हा लो भेटला, मार्केट वर गेलं, परत खाली आला, हा एक लो लावला.
जोपर्यंत लो ब्रेक होत नाही तोपर्यंत ट्रेंड चेंज होणार नाही. खाली आलं, हा एक लो लावला, इथे आलं, लो ब्रेक केला आहे का त्याने? नाही. तुम्ही पाहू शकता नवीन लो आपल्याला भेटला, त्या लोला त्याने रिस्पेक्ट केलं, मार्केट वरच चाललंय, वरच चाललंय. परत एक नवीन लो भेटला, इथे आपल्याला लो पाहायला मिळतो की तो लोला त्याने रिस्पेक्ट केलं आणि कुठेतरी या ठिकाणी त्याने तो लो ब्रेक केला, तर तुम्ही पाहू शकता आपल्याला डाऊनफॉल पाहायला मिळाला. तर या प्रकारे आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. तर इथेही मित्रांनो तुम्ही पाहिलंय तर इथे आता आपल्याला एक कन्फर्मेशन मिळतंय की trend reversal होऊ शकतो, पण हा होईलच का असं नाही आहे. इथे हा रिस्पेक्ट करून खालच्या साईडला येऊ शकतो. कधी गॅप डाऊन ओपन झाला आणि मार्केट परत खालच्या साईडला गेलं तर तो त्याचा प्रिव्हियस ट्रेंड इथे कंटिन्यू करू शकतो. गॅप अप ओपन झालं, मार्केटने इथे रिस्पेक्ट करून वरच्या साईडला गेलं तर आपला ट्रेड इथे बनतो. या प्रकारे आपल्याला अनालिसिस करायचं की trend reversal झाला आहे, नाही झाला आहे आणि आपण याला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो. नेहमी डाऊनमध्ये आपले स्टॉप लॉस आहे ना लोअर हायला हवे, म्हणजे अशा हायला आपले स्टॉप लॉस हे लागायला हवे आणि नेहमी अप ट्रेंडमध्ये आपले स्टॉप लॉस आहे ना लो साईडला लागायला हवे, लो स्विंगला लागायला हवे. स्विंगवर इन डिटेल व्हिडिओ आहे. या प्रकारे आपल्याला trend reversal इंट्राडेमध्ये कशा प्रकारे होतो आणि आपण इंट्राडेमध्ये कशी प्लॅनिंग करू शकतो, येणाऱ्या दिवसासाठी आपण कशा प्रकारे अनालिसिस करू शकतो हे सर्व समजतंय. जेव्हाही मार्केट अशा प्रकारचं बिहेवियर करेल तेव्हा आपलं कन्फ्युजन आहे की मार्केट नेक्स्ट दिवसाला काय करेल. पण जोपर्यंत मार्केटने रिसंट हाय ब्रेक करत नाही डाऊन ट्रेंडमध्ये तोपर्यंत आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. आपली स्ट्रॅटर्जी तीच राहणार आहे, वर जाईल तर आपल्याला सेल करायचं कारण आपला स्टॉप लॉस लहान आहे. आता पुलबॅक घेतल्यानंतरच सेल करायचं आहे कारण आपल्याला आपला स्टॉप लॉस लहान हवा आहे. डाऊन ट्रेंड असला किंवा अप ट्रेंड असला, कन्फर्म असलं तरीही आपल्याला तिथे डायरेक्ट ट्रेड करायचे नाही, नेहमी पुलबॅकच्या टायमाला ट्रेड करायचे मित्रांनो, कारण आपल्याला आपले स्टॉप लॉस तिथे लहान करायचे. अशा प्रकारे कधी तुम्ही चार्ट रीडिंग केली ना मित्रांनो तर नक्की इंट्राडेमध्ये तुम्ही प्रॉफिटेबल होणारच. कन्सेप्ट कधी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच प्रकारच्या नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.